आज आपण फालुदा बनवणार आहोत. त्यासाठी मी मॉम चॉईसचं फालुदा मिक्स घेतलेला आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता. आम्हाला घरामध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवर आवडतं म्हणून घेतलं आहे. चॉकलेटसुद्धा भेटतं, व्हेनिला भेटतं, आम्ही स्ट्रॉबेरी वापरणार आहोत. त्यानंतर मी आईस्क्रीम मिक्स घेतला आहे केसरमधून. मला याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी भेटले होते, पण मी स्ट्रॉबेरीला कम्पेअर करण्यासाठी मी केसरचं मिक्स घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा जो अमूलचा दूध आहे त्यासाठी आपल्याला क्रीम बेसमधूनच दूध घ्यावं लागणार आहे. तुमच्याकडे जर क्रीमवाला दूध नसेल तर तुम्ही साधा दुधामध्ये ड्रायफ्रूट्सचं मिक्स करून टाकू शकता किंवा क्रीमही अमूलची क्रीम भेटते तीही तुम्ही टाकू शकता, पण मी अमूलचं डायरेक्ट दूधच क्रीमवाला घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण आईस्क्रीमचं बनवणार आहोत आणि ह्याला झाकण म्हणून मी हे एक यूज करणार आहे. तुम्ही डब्यामध्ये सुद्धा करू शकता, पण आपल्याला गरम करावं लागणार आहे म्हणून मी आपल्या दुधाच्या पातेल्यामध्येच आईस्क्रीमचं करणार आहे. आता फालुद्यासाठी आपण आईस्क्रीम बनवणार आहोत, तर त्याला आपल्याला कमसे कम पाच तास तर लागणार आहेत. तर मी आता आईस्क्रीम करायला तर स्टार्ट करते. ही जी पावडर आहे आईस्क्रीमची ती आपण दुधाच्या पातेल्यामध्ये सगळी ओतायची आहे. ही आमची एकशे पंचवीस पंचवीस ग्रामची आहे आईस्क्रीमचं पावडर. त्यासाठी आपल्याला अर्धा लिटरच दूध लागणार आहे. तुम्ही जास्त पण दूध टाकू नका, अर्धा लिटरच दूध लागणार आहे. आणि हे कच्चं दूध घ्यायचं आहे, आपल्याला शिजवायचं नाही आहे, ते शिजवलेलं दूध नको आहे. आता आपण ह्याला शिजवणार आहे. आता ह्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि चांगलंसं एक नॉर्मल दोन तीन उकड आणायची. थंड झालं की फ्रीजरमध्ये ठेवून सगळं मस्तपैकी त्याच्या गुटल्या वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे. ग्राइंड वगैरे अजिबात करायचं नाही आहे, ते आपल्याला नंतरच्या प्रोसेसमध्ये आहे, जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवणार त्याला, त्याच्यानंतरची गोष्ट आहे ती. ती तुम्हाला दाखवणारच पुढे पुढे, मी पूर्ण स्टेप बाय स्टेपच दाखवते. ते पूर्ण असं गुटल्या जाऊ देत त्याच्या, त्याच्या मस्तपैकी गुटल्या गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्याला आपण गरम केल्यावरती हे जे दाणे दाणे दिसत आहेत ते विरघळले जाणार आहेत. चला आपण गरम करून घेऊ. लो फ्लेमवरती आपण त्याला मस्तपैकी शिजवून घेऊया. उकडी आली की आपल्याला समजूनच येणार आहे.
गरम गरम करत आहोत तर हे बघा सगळं हळूहळू निघून जायला लागले आणि आपले आईस्क्रीम पण बघा किती थिक वाटते वाटते ना. तुम्हाला अजून थिक हवी असेल तर तुम्ही क्रीमने कसं अजून थोडं मेल्ट होऊ शकतं, तर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाका. ज्याला आवडतं ड्रायफ्रूट्स त्याने ड्रायफ्रूट्स टाकावे. ड्रायफ्रूट्स ते पण असं अख्खे नाही, पावडर करून टाका, म्हणजे पटकन थिक होऊन जाईल. हे बघा किती मस्तपैकी घट्ट होत चालले हळूहळू व्हायला. हे बघा आपली आता उकडी व्हायला लागली आहे. आता त्यातले जे दाणे दाणे होते ते पण सगळे विरघळून गेलेले आहेत. हे बघा किती मस्त थिकनेस आला आहे. जर आपण साधं दूध वापरलं ना तर पटकन नाही होणार, त्याला जाम वेळ लागणार, हे पटापट होणार. आणि आपण फालुदाला आईस्क्रीम किती वापरणार आहे, वापरून वापरून हे हा एकच चमचा वापरतो, त्यामुळे फुल क्रीम असलेलंच दूध घ्या, त्याला टेस्ट पण छान येते. अशाप्रमाणे माझं आता आईस्क्रीम पण झालेलं आहे. हे थंड झालं की फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. ज्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं तो ठेवू शकतो, पण शक्यतो फ्रीजरमध्ये नका ठेवू, ना तर ते परत बर्फाचं सगळं थिकनेस त्याच्यामध्ये वाढतं आणि ते सगळे लेअर बर्फाचे वरती येतात. तर हे गार झालं ना की आपण तुम्हाला मी फ्रीजमध्ये ठेवलेलं दाखवते, फक्त फ्रीजरमध्ये नका ठेवू. जे आता आपण आईस्क्रीमसाठी हे बॅटर बनवलेला होता दुधामध्ये मिक्स करून, तो थंड झालेला आहे. असं साधारण थंड केलेला आहे फॅनखाली ठेवून मी. आणि हे जे आपलं कॉफीचं ब्लेंडर वगैरे जे काही असेल तुमच्याकडे असं छोटं मोठ्यामध्ये, तर तुम्ही ते यूज करू शकता. मी हे कॉफीचं यूज करते, हे बघा कॉफीचं यूज करते. याने आपण याला ब्लेंड करून घेऊ. हे बघा हे छोटं असून सुद्धा किती फास्ट फास्ट उडतंय जर आपण वरती घेतो तर. जर मोठावाला असेल तर तो जास्त उडेल आणि टोपाच्या बाहेर वगैरे येऊ शकतो, म्हणून मी हा कॉफी ब्लेंडरच यूज करते, जेणेकरून तो सगळीकडे फिरतो. आईस्क्रीम जेवढं तुम्ही फेटाल तेवढं छान लागतं. खाली वर खाली अप डाऊन अप डाऊन करा तुम्ही.
हे बघा, आपलं जे फुल क्रीमचं घेतलं होतं दूध, त्याच्यामुळे आपल्याला क्रीम वगैरे टाकायची काहीच गरज लागत नाही. फक्त ते चार रुपये टाकून आपल्याला दुधाच्या ह्याच्यामध्येच क्रीमवालं दूध भेटून जातं. मग तुम्ही दूध गरम वेगळा घेणार, ताजा दूध, त्याच्यानंतर तुम्ही व्हीप क्रीम घेणार, त्याला तेवढे वेगळे पैसे जातात. एकाच अर्ध्या लिटरच्याच दुधामध्ये तुमचं फुल क्रीम भेटून जातं. हे बघा, माझं मस्तपैकी मिक्स झालेलं आहे सगळीकडून. आता मी याला फ्रीजमध्ये ठेवते. याला काही लागलं जात नाही कॉफी ब्लेंडरमध्ये. बघा, जर मोठावाला घेतो ना आपण, त्याला सगळीकडे लागतं, किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये करून करायला जाता त्यात पण सगळीकडे लागलं जातं. मध्ये आता याला आपण फ्रीजमध्ये बंद करून ठेवूया, असं झाकण लावून. तुम्हाला काय डब्बा वगैरे असेल झाकणवाला तर तो पण करून ठेवू शकता तुम्ही. आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवूयात. तळाला थंड गरम आहे जाम हे बघ.
ऑनलाईनमध्ये दाखवतात ते वेगळं दाखवतात. मी ऑनलाईनची बघितली होती, ते माहीत नाही बघायला लागेल. ते ऑनलाईनमध्ये काही समजत नाही.
आता आपण जे आईस्क्रीम बनवायला ठेवलं होतं ते काढून घेऊया बाहेर आणि मिक्सरमध्ये. हे बघा कसं घट्ट झालं आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. हे बघा, आता जसं ग्राइंड कराल ना त्याला एक पेस्टसारखं यायला पाहिजे.
काय करून होता ना, मिक्सर करून चालला असता.
अशा प्रकारे मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं आहे आणि या डब्यामध्ये आपण ओतून घेऊया. आता मी हे ब-, टाईट बंद होण्यासाठी मी डब्बा घेतलेला आहे, जो झाकणवाला असणार आहे, त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आता हे बंद करून मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता आपण फालुदा बनवणार आहोत.
आता काय नाही, काय आता
तर मी हे फालुदा मिक्स घेतलेला आहे आणि एक लिटरचं साधं दूध आहे, ते मी गरम केलेलं होतं.
थोडंसं कार्यालय यायला पाहिजे, पण बरोबर आहे, उद्या परत करायची कधी
आता त्याच्यामध्ये हे आपण हे मिक्स करायचं आहे आणि दहा मिनिटं शिजवायचं आहे.
लवकर
आता हे आपण मिक्स करायचं आहे.
जाताना येताना होईल तर आपल्याला जाताना काय लांब लागणार, लवकर जाऊ. दोन दोन तासामध्ये जाऊ ना आपण, दोन तासामध्ये.
साडेपाच तास नाही लागत.
साडे साडेपाचला निघालं.
साडेपाच आहे का?
ठीक आहे, हे आपण आता मिक्स केलं तर शिजवून घेऊ.
ते
आपण शिजवायला ठेवलेलं आहे. स्लो फ्लेमवरच ठेवा तुम्ही, म्हणजे ते खालून करपणारं नाही, काय नाही. शेव आहे ना, ते शिजली पाहिजे नीट चांगली आणि हे घट्ट व्हायला पाहिजे.
साडेसातला निघाले.
पट्टी का इकडं.
अशा प्रकारे आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, कितीही हलवा तरी काहीच नाही, मस्तपैकी जमली आहे ती. तर आपण काढू तेव्हा तुम्हाला दिसेलच. आईस्क्रीम काढण्यासाठी मी हा फिल्टरचंच पाणी घेतलेलं आहे कपामध्ये आणि हा चमचा घेतला आहे. माझ्याकडे तो साचा नाही म्हणून मी हा गोल चमचा घेतला आहे आणि याला फ्रीजरमध्ये बिलकुल ठेवलेला नव्हता, मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. माझा हा फालुदा पण मस्तपैकी झालेला आहे. हे बघा किती घट्ट झालेला आहे. ताज्या दुधामध्ये, साध्या दुधात केलेलं आहे मी, अजिबात क्रीम वगैरे यूज केलेली नाही आहे. मस्तपैकी जमलं आहे ते. आता आपण फालुदा मिक फालुदा आणि आईस्क्रीम मिक्स करून घेऊया. त्याच्यासाठी आपण मस्तपैकी लेअर करून घेऊ. हे बघा कसं, तुम्हाला जर अजून दूध वगैरे टाकायचं असेल, घरात कच्चं दूध असेल तर ते तुम्ही टाकू शकता, काही इश्यू नाही आहे. बघा किती मस्त वाटते स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये, कलर छान दिसतो. चॉकलेट काय आपण डेली खातोच, पण ह्याचा जो फ्लेवर आहे आणि ज्याचं कलर खूप मस्त दिसून येतो.
बस.
आता आपण आईस्क्रीम काढून घेऊया.
माकडा.
ही लगेच काढावी लागते, मी कसं दाखवण्यासाठी काढलं होतं तर थोडा वेळ निघून गेला ह्याच्यामध्येच, तरी पण आला आहे राऊंड शेप.
एक बाबू हे नको करू.
इथे माझं हे आईस्क्रीमसुद्धा रेडी आहे, बघा तुम्ही बाउलमध्ये. आणि इकडे मी फालुदा ठेवलेला आहे आणि हे दोन्ही मिक्स करून मी एक फालुदा आईस्क्रीम तयार केलेली आहे. अशा प्रकारे आपले दोन आयट तीन आयटम तयार होतात, आईस्क्रीम, फालुदा आणि आईस्क्रीम विथ फालुदा.